raver येथे भाजपातर्फे Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना जोडो मारे आंदोलन करून त्यांचा जाहीर निषेध. रावेर येथे भाजपातर्फे काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिमांना जोडे मारून भाजपातर्फे आज दिनांक 20 जून रोजी दुपारी 11:30 वाजेच्या सुमारास निषेध करण्यात आला. त्यानंतर रावेर तहसीलदारांना जाहीर निषेधाचे निवेदन सुद्धा यावेळी देण्यात आले. या प्रसंगी भाजपा ओबीसी मोर्चाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख भरत महाजन, ओबीसी मोर्चा जिल्हा सरचिटणीस वासुदेव नरवाडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष पद्माकर महाजन, रावेर तालुका अध्यक्ष महेश चौधरी, तालुका सरचिटणीस दुर्गेश पाटील, ओबीसी मोर्चा तालुका अध्यक्ष संजय माळी, विजय महाजन, महेंद्र पाटील, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष आशा सपकाळे, दिलीप भारंबे, नितीन पाटील, संजय बुवा, रजनीकांत बारी, सागर महाजन, सचिन राणे, अजिंक्य वाणी, पवन चौधरी, सागर चौधरी यांच्यासह ओबीसी पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. ओबीसीवरती अत्याचार करणाऱ्या Congress नेत्यांचा.